नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज पंधरा जुलै दोन हजार पंचवीस आहे. आपण गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून चौदा आणि पंधरा तारखेचा जो पाऊस सांगितला होता, मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काल काही ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. तर आजही धोंदलगाव नगरीत आपण बघू शकता पेंडवणी स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. दुपारी एक वाजून पंधरा मिनिटाच्या आसपास हा पेंडवणी स्वरूपाचा पाऊस झालेला आहे आणि पुन्हा आताही एक जोराचा शिडकावा पुन्हा धोंदलगाव नगरीत झालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण दिलेल्या अंदाजानुसार छत्रपती संभाजीनगरच्या जवळपास सर्व तालुक्यांना काल काही भाग राहिलेला आहे. जसा वैजापूरकडला भाग जो आहे त्या भागांना पावसाची कमतरता राहिली. बोरसर झाला, खंडाळा, पुन्हा शिऊरचा काही भाग, बोरसरच्या काही भागांना पाऊस झाला, काही भाग काल पाऊस नाही. म्हणजे बोरसरपासून पलीकडचा जो भाग आहे त्या भागांना वैजापूर तालुक्यात पाऊस नाही. इकडे गणथडी भागांकडे पाऊस झालेला आहे. सागरच्या भागाकडे कालही पाऊस झालेला आहे. धोंदलगावलाही पेंडवणी स्वरूपाचा काल पाऊस झाला होता. इकडं लासूर स्टेशन तिकडेही काही ठिकाणी मेघगर्जनेसह काल पाऊस झालेला आहे. तर आजही मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पुन्हा छत्रपती संभाजीनगरला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण दिलेल्या अंदाजानुसार चौदा आणि पंधरा तारखेला पाऊस आहे. तर सोळा तारखेला मोजक्या ठिकाणी पाऊस असेल, तर सतरा तारीख, अठरा, एकोणीस, वीस तारखेला पावसाची कमतरता असेल. तुरळक ठिकाणी पाऊस त्याही तारखेला आहे, पण पावसाची कमतरता ही व वीस तारखेपर्यंत पुन्हा कमतरता असेल. वीस तारखेनंतर पुन्हा हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल, फार मोठा पाऊस नाही, हलका काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा वीस तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत, म्हणजे तो पिकांना जीवदान देणारा असेल. तर शेतकरी मित्रांनो, कालच्या पावसाने आणि आजचा पाऊस या दोन्ही पावसामुळे जे शेतकरी खतांचे डोसेस देतील त्या डोसेसचं प्रमाण थोडंसं कमी असू द्या, कारण की पुढील पुढील दहा दिवसात पावसाची थोडी कमतरता असेल. पंचवीस तारखेनंतर पुन्हा हळूहळू पावसाचा जोर हा महाराष्ट्रावरती नव्हे तर मध्य प्रदेश, पुन्हा इकडं महाराष्ट्राकडचा खालला भागही कर्नाटक झाला, ह्या भागांकडेही पावसाचा जोर वाढणार आहे. गेल्या एक महिन्यापासून महाराष्ट्रातील समजा पंधरा ते वीस दिवसापासून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राकडेही पावसाची कमतरता होती. तिकडे कालही काही भागांना हलका मध्यम स्वरूपाचा झालेला आहे. तर आजही काही भागांना हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर पुढे पुन्हा हलका मध्यम स्वरूपाचाच पाऊस म मारा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राकडे असणार आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला I T C J intratropical convergence zone जी आहे, गरम पट्टी जी सूर्याच्या टेम्परेचरमुळे कमी दाबाचा पट्टा निर्माण होते, ती अद्यापही कर्कवृत्तीय क्षेत्रावरच डेव्हलप आहे. त्यामुळे सर्व पाऊस हे सर्व कमी दाब हे मध्य प्रदेश झाला, राजस्थान झाला, गुजरात झाला, झारखंड, छत्तीसगड या भागांना, त्रिपुरा या भागांना सातत्याने पाऊस जातोय. तिकडे जोरदार स्वरूपाचा पाऊस होतोय. गेल्या आठवड्यातही जोरदार पाऊस होता आणि पुढील पंधरा दिवसातही तिकडे पुन्हा जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. हळूहळू महाराष्ट्रावरतीही कमी दाबाचे पट्टे निर्माण होतील आणि हवेचं प्रमाणही कमी होऊन जाईल आणि जोरदार स्वरूपाचा पाऊस पुन्हा पंचवीस तारखेनंतर पुन्हा छत्रपती संभाजीनगर किंवा संपूर्ण महाराष्ट्रातच होण्याची शक्यता असणार आहे. तोपर्यंत मात्र शेतात खत टाकत असताना खतांचे डोसेस कमी असू द्या. पंचवीस तारखेनंतर डोसेसचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. धन्यवाद.